डॉक्टर पती शिवराजा जिजाऊ रमाई. आज या पिंपरी चिंचवडच्या मैदानमध्ये महायुतीची सभा होत आहे. बऱ्याच वक्त्यांनी भाषण केलेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की विरोधकांनी किती जरी बोंब मारली तर मारू द्या, एकदा बाण सुटला की त्याच्या मागे निळं वादळ आहे. निळं वादळ म्हणजे रामदास आठवले आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्या बाजूला रामदास आठवले असतात त्या बाजूला सत्ता येते. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि आता बावीस राज्यात रामदास आठवले कळालेले आहेत की रामदास आठवलेशिवाय पर्याय नाही, लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला आठवले साहेबांनी आदेश दिला, म्हणले आपली युती आहे. मग इथे निघाला, दोन जागा मागितल्या होत्या आम्ही, ठीक आहे, नाही दिल्या, पण केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रीपद देऊ म्हणले. येणाऱ्या ह्याच्यामध्ये आमदारकीला काही जागा दिल्या पाहिजे, आमची मागणी आहे. आणि मग आम्हाला साहेबांनी एकदा मंत्र दिला की आम्ही आरपीआयले फार येडे आहोत, काय करू शकतोय काही सांगता येत नाही, पण आप्पा आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आता आमचं एवढंच म्हणणं आहे, येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुम्ही स्वतः आरपीआय वर लक्ष द्यावं आणि इथल्या आरपीआयला न्याय द्यावा, अशी आमची विनंती आहे. अहो दोन लाख काय तीन लाख काय, तुम्ही निवडूनच येणार आहे, निवडून येणार आहे ना, हे सगळ्याला माहिती आहे. अरे मावळातला वाघ कधी पडणार आहे का? अरे निळा वाघ त्यांच्या पाठीशी आहे आणि मावळातला वाघ आणि निळा वाघ एक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे निळं वादळ आहे, कधीही संपणार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. आणि धनुष्य बाण आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. हे तमाम लोकांना माहिती आहे. लोक भाषण ऐकतात, काही लोक टाळ्या वाजवत नाहीत. लोक काय म्हणतात माहिती आहे का? आप्पा काय करणार आहेत पाच वर्षामध्ये? आप्पा आम्हाला एकही कमिटी मिळाली नाही, हे तुम्हाला साकडा आहे आमचा. आता आरपीआयला न्याय मिळाला नाही पाच वर्षामध्ये, तुम्ही न्याय दिला पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे, नाही तर आमदारकी जवळ आलेली आहे.
माझं पडकड बोलणं आहे, पटो किंवा ना पटो. आम्ही एकदा आदेश आलाय की आम्ही मतदान देतो, निळा झेंडा घेऊन आम्ही खांद्यावर घेऊन आठवले साहेबांना सांगितलं की समोरल्याला चिटपट करा, समोरल्याला पाडून टाका, समोरल्याचं जी वाजणारी भुजुक आहे ती बंद करून टाका. आमच्यावर जबाबदारी दिली आहे ती काय वाजणार नाही, धनुष्यबाण निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हे म्हणून मग आम्ही का बोलतो. आणि अध्यक्ष बी आहेत जगताप साहेब, आता या पाच वर्षात आम्ही अन्याय सहन करणार नाही. आमच्यावर अन्याय झालाय आरपीआय वाल्यावर, आम्ही मत देणार, निवडून खासदाराला आणणार, पण इथं आरपीआय ला सध्या सत्तेमध्ये वाटा मिळाला पाहिजे. आम्हाला आता काही नको आहे, पण मिळाला पाहिजे. आमचाही महापौर झाला पाहिजे, आमचे दहा बारा नगरसेवक झाले पाहिजे. आणि या पिंपरी मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाचा आमदार केला पाहिजे तुम्ही. हे आमचं साकडं लक्षात घेतलं पाहिजे. आता मत घेताल, नंतर आम्हाला मागं टाकताल तर आम्ही बसणारे माणसं नाहीत, हे लक्षात घेतलं पाहिजे. रिपब्लिकन पक्षाचा येणाऱ्या काळामध्ये जर आपण शाहू फुलेला आंबेडकरांना मानत असेल, छत्रपतीला मानत असणारे माणसं आहोत, तर तुम्ही खऱ्या दृष्टीने याच जागी याच मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाचा आमदार निवडून द्यावा अशी मी आग्रहाची विनंती करतो. सगळ्या महाराष्ट्राला वाटते काय मिळणार आहे, अरे आम्ही मिळवायचंय कसं आम्हालाच माहिती. आठवले साहेबांच्या कार्यकर्त्याला हे दाढीवाले फार खतरनाक आहेत, कुठे काय करू शकतात सांगता येत नाही. म्हणून मला म्हणायचंय, आपा तुम्ही निवडून येणार आहे हे शंभर टक्के आहे. आणि म्हणून मला म्हणायचंय की आपण फक्त आमचा हक्काने बोलणार आहे की आम्हालाही थोडासा न्याय द्यावा अशी विनंती आहे. आणि देताल न्याय, नाही तर काय झालं गेल्या पाच वर्षात, त्याच्या गेल्या पाच वर्षात सध्या आम्ही महायुतीचं काम केलेलं आहे. म्हणून मला सांगायचंय, हे आया बहिणी जरी मी बोललो, आम्ही रागाने जरी बोललो तर एकही मतदान तिकडे जाणार नाही, आरपीआयचे तिकडलं मतदान आणणारे आम्ही माणसं आहोत. म्हणून मला म्हणायचंय, जिकडे आठवले साहेब तिकडे वादळ आहे, ते निवडून येत असते, त्याची सत्ता येत असते, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. फक्त आमचा जो मी जी काय बोललो की आम्हाला बी न्याय पाहिजे, आम्हालाही सत्ता पाहिजे, आम्हाला आमच्याही पोरं कारखान्यामध्ये कामाला लागले पाहिजे, आमच्याही मुलं उद्योगपती झाले पाहिजे, आमच्या मुलं का बोंबलत फिरणार, याला मतदान द्या आणि आमच्या मुलाला एकालाही नोकरी मिळत नाही, हे आता तुम्ही या पाच वर्षामध्ये दिली पाहिजे असं मी अधिकाराने बोलतोय. खरं आहे का?
वर हात करा, खरं आहे का नाही? आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, आमच्या पोरांना बिझनेस मिळाला पाहिजे, आमचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे, आमचा कार्यकर्ता बलवान झाला पाहिजे. तुम्ही जसे सत्तेमध्ये येणार, खासदार होणार, तसा आमचाही कार्यकर्त्याला वाटा मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही आमच्या तोंडाला फेची जितोर बोलतोय. आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या महिला बसल्यात गरीब आहे, ह्याला न्याय पाहिजे. घराघरामध्ये काम करतात, त्याला न्याय द्यायचा असेल तर आठवले साहेब न्याय देऊ शकतात, ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि आठवले साहेबांनी एकदा पाठ फिरवली की सत्यनाश होतंय, लक्षात घ्या. समोराचा समोर जे आहे त्यांचा सत्यनाश झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला मी सांगतो की हे इथं काही लोकांना वाटते आरपीआय नाही, आमच्यातल्यालाही वाटते. तुम्ही नाद करायचा नाही बीडचा आणि घाटावरल्या लोकांचा ही निळी आवाज आहे. इथं सर्व हा जिल्हा बीड जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यातले सत्तर टक्के लोक आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. आणि सत्तर टक्के असणारे लोक आणि नंतर चंद्रकांताची तिकडली आहेत. आम्ही सगळे लोक आहोत, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही फक्त म्हणणार चंद्रकांता जिंदाबाद, बाळासाहेब जिंदाबाद. मग आमचं कुठं आहे? आम्हाला कुठे आहे आमदार? आमचा आमदार झाला पाहिजे. म्हणून हे भांडण आहे. अरे मतदान देणार ना, घड्याळ चालणार आहे, बाण चालणार आहे, पण आम्हाला कोण चालवणार? आम्हाला ही सत्ता हो, आम्हाला ही सत्ता. साहेब येऊ दे ना, आले आले सर म्हणत आपल्याला आमदारकी नाही पाहिजे, मग जरा मग बसा की आवाज आवाज नाही ना. हा आमदारकी नाही पाहिजे का? ए बाबा नाही पाहिजे का रे? नाही पाहिजे का एवढं सांगा. पाहिजे ना. आप्पा तुम्ही तीन लाखांनी निवडून येणार आहे, काय मनात शिव्या द्यायच्या ती द्या, पण तुम्हाला आम्ही सोडणार नाही. तुमच्या दारात येऊन बसणार, निवडून देऊन तुमच्या दारात येऊन बसणार आणि आरपीआयच्या लोकांना न्याय देणार आहे का नाही? भोजनाला न्याय द्या पाहिजे. आम्ही तुम्हाला साकडं घालतोय, बोलतोय कडू, पण मतदान देणार आम्ही, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मला म्हणायचे तमाम आया बहिणीनो, आपल्याला मतदान द्यायचं आहे. आठवले साहेबांनी सांगितलेलं आहे, आपली युती आहे. आणि कोण म्हणतंय संविधान बदलणार आहे? कोण आहे तो? कोण आहे? ज्या संविधान आमचं बदलणार? बाबासाहेबांचं कापून टाकून रस्त्यावर चालेल तुम्हाला. कुणी असो, अरे सरकार असू द्या, पोलीस असू द्या, तुमचा मुख्यमंत्री असू द्या, तुमचा पंतप्रधान कुणी असो, जर संविधानाला हात लावण्याचा प्रयत्न केला ते दलित वाघ जिवंत राहिले राहतील किंवा मरेल, आमची पिढी खपेल, पण संविधान कुणीही बदलू शकत नाही, हे लक्षात घ्या. अरे जो मोदी अरे त्या संविधानाला माता टेकतात आणि बदनामी करतात की संविधान बदलणार. अरे चहावाला माणूस पंतप्रधान होतो, ती माणूस गद्दार होऊ शकत नाही. या गद्दारांना सांगायचंय बाकीच्या, अरे तुमच्याकडे काहीच बोलाय बाकी नाही म्हणून तुम्ही टीका करता काय? आमच्या लोकांनी व्हायबल व्हायचं नाही म्हणून आपल्याला आप्पाला निवडून द्यायचंय, चांगल्या मताने निवडून द्यायचंय. आणि या जिल्ह्यात या तालुक्यात आरपीआय जिवंत आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. जिकडे आरपीआयचे मत तिकडे सरकार येत हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. आणि मी सर्वांना विनंती करतो, कुणाची वाट बघायची नाही. सकाळी उठायचं, दिसला बाण की दमार, दिसला बाण की दाब बटन, आणि दुसरा दिसला की घाललात त्याला. कामच केलं नाही ना, म्हणून आम्ही बोलतो. आणि म्हणून तमाम लोकांना विनंती आहे, आपली आबरू आपल्याकडून आपले मत मिळाले पाहिजे त्याला, नाही तर आम्ही बोलतोय भाषणात आणि म्हणायचे तुमचे मत कुठे गेले, असं होता का म्हणे. मत सगळे आपाला मिळतील. आपा तसे गप आहेत, कामं चांगले करतात, आपाचे कामं चांगले आहेत. मावळामध्ये सध्या चांगल्या पद्धतीत मदत केलेली आहे कोट्यवधी. म्हणून मला सांगायचं आमच्या लोकांना आणि आमच्या इथं उपस्थित आहेत जिल्हा अध्यक्ष आणि सर्व तमाम पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत आणि तमाम कार्यकर्त्यांचे नाव घ्यायला नाराज होऊ नका. सगळे पिंपरी चिंचवड मधले नेते मंडळी, सगळे आरपीआयचे, महायुतीचे सर्वच कार्यकर्त्याला मी मानाचा जय भीम करतो, जय महाराष्ट्र करतो, इथं थांबतो. जय भीम.